नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत लग्नास नकार दिला म्हणून प्रियकराने केली प्रेयसीची हत्या. ही घटना पुणे महाळुंगे येथे घडली असून प्राची माने वय वर्ष 21 हिचे मूळ गाव चरेगाव, इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, परंतु ती सध्या आंबेठाण श्रीरामनगर या ठिकाणी राहत होती. सुमारे 3 महिन्यापासून ती आणि तिची मैत्रीण कविता पवार ह्या दोघी मैत्रिणी सोबत राहत होत्या. कविता व प्राची ह्या दोघी मैत्रिणी मूळच्या इस्लामपूर परिसरात राहणाऱ्या होत्या. त्या दोघीही Rajaram Bapu institute of technology कॉलेजला डिप्लोमाचे शिक्षण घेत होत्या. तेव्हापासून त्या दोघींची घट्ट मैत्री होती. त्या दोघीही CNH company HP चौक महाळुंगे येथे खाजगी कंपनीमध्ये नोकरी करत होत्या. त्याच कंपनीमध्ये त्यांच्या गावाकडील राम पाटील हा तरुण काम करत होता. त्याची व प्राचीची चांगली ओळख झाल्याने ते मोबाईलवर बराच वेळ बोलत असायचे. सुट्टी असेल तर त्या दिवशी ते दोघेही पुणे, पिंपरी, लोणावळा येथे फिरायला जात असत. बाहेर फिरायला गेल्यावर त्यांचे जेवण खाणेही बाहेरच होत असायचे. ते रात्री उशिरा बाहेरून येत असायचे. ही गोष्ट अविराज खरात याच्या कानावर पडली होती. अविराज खरात, प्राची आणि तिची मैत्रीण कविता हे तिघेही इस्लामपूर येथे एका कॅम्पसमध्ये शिकत होते. त्यांचे शिक्षण पूर्ण झाले होते, पण अविराज आणि प्राचीचे सुरुवातीला प्रेमसंबंध प्रस्थापित झाले होते. ते कवितालाही माहीत होते. अविराज हा वारंवार प्राचीच्या मोबाईलवर फोन करून तिला लग्नासाठी आग्रह करत होता. याबाबत प्राचीने आपले नातेवाईक, वडील, भाऊ, बहीण या सर्वांना कल्पना दिली होती. परंतु या सर्वांनी तिला अविराजसोबत लग्न करण्यास विरोध दर्शवला होता. त्यामुळे प्राचीने अविराजला लग्नास नकार दिला होता. या कारणामुळे अविराज हा खूप चिडला होता. तो सकाळ, दुपार, संध्याकाळ प्राचीला फोन करून त्रास देत होता. त्यातूनच प्राची व अविराज यांच्यामध्ये बऱ्याच वेळा फोनवरून वाद होत होता. अविराज हा खुनशी प्रवृत्तीचा होता. त्यामुळे तो प्राचीला सतत डिवचण्याचा प्रयत्न करीत होता. प्राची ही राम पाटील याच्याबरोबर फिरू लागल्याने अविराजने प्राची राहत असलेले ठिकाण व काम करत असलेल्या कंपनीची माहिती काढली. प्राची सकाळी किती वाजता बाहेर पडते, संध्याकाळी किती वाजता परत येते, तसेच सुट्टीच्या दिवशी किती वाजता बाहेर पडते याची त्याने संपूर्ण माहिती काढली. अविराज हा तिला भेटण्यासाठी प्रयत्न करू लागला. मात्र घरच्यांनी अविराजबरोबर लग्नाला विरोध केल्याने प्राची ही त्याला टाळत होती. त्यामुळे अविराज हा जास्त चिडचिड करत असायचा. तिला रात्री अपरात्री फोन करून नको नको ते बोलत असायचा. त्यामुळे त्यांच्यामध्ये फोन केला की वाद हा होत असायचा. 28 जुलै 2024 रोजी प्राचीच्या कंपनीला सुट्टीचा दिवस होता. त्या दिवशी प्राची ही राम पाटील याच्यासोबत सकाळी 7 वाजता बाहेर फिरण्यासाठी गेली होती. ते दोघेही पुणे शहरातील शनिवारवाडा व दगडूशेठ गणपती मंदिर इथे दर्शनासाठी गेले होते. दिवसभर पुण्यामध्ये चहा, नाश्ता व जेवण करून पुन्हा सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास प्राची ही रूमवर परत आली. सायंकाळी कविता व प्राचीने स्वयंपाक करून जेवण केले आणि त्या दोघी गप्पा मारत बसल्या होत्या. त्याच दरम्यान प्राचीने तिच्या कंपनीतील मैत्रिणीशी फोनवर ती बोलत होती. बोलता बोलता ती रूमबाहेर गेली आणि थोड्याच वेळात म्हणजेच रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास प्राची ही रूममध्ये घाबरलेल्या अवस्थेतच पळत आली. तिने आपली मैत्रीण कविताला सांगितले की बाहेर अविराज खरात हा आला आहे, तू आपल्या कंपनीतील वरच्या रूममध्ये राहत असलेल्या योगेश शिंदे याला लगेच बोलावून घे. ती बोलत असतानाच अविराज हा प्राचीच्या रूममध्ये आला. अविराजच्या हातामध्ये एक धारदार चाकू होता. तोपर्यंत कविताने योगेश शिंदे याला बोलावून घेतले होते. तोही पटकन रूमच्या मध्ये येतानाच अविराजने आतूनच दरवाजा बंद केला. त्याच्या हातामध्ये असलेल्या चाकूने त्याने प्राची व कविताला धाक दाखवून आवाज करू नका, शांत रहा असे धमकावले. त्याच्याकडे असलेल्या चाकूचे पाते धारदार, त्याला पकडण्यासाठी गोलमूठ व पात्यास कवर होते. त्यावेळी अविराज हा भयानक चिडलेला होता. बाहेरून योगेश शिंदे यांनी रूमचा दरवाजा वाजवला. त्यावेळी बराच वेळ अविराज त्या दोघींना दरवाजा उघडू देत नव्हता. बऱ्याच वेळाने त्याने दरवाजा उघडला. त्यावेळी तेथे योगेश शिंदे हा त्यांना रूममधून बाहेर काढू लागला. त्यावेळी अविराजने रूममध्ये वाद नको म्हणून आपण बाहेर जाऊन बोलू असे म्हणून प्राचीचा मोबाईल हिसकावून घेतला व तिचा हात धरून तिच्यासोबत रूमच्या बाहेर पडला. त्यावेळी योगेश शिंदे अविराजला म्हणाला की आता कोठे चालला आहात तुम्ही तिला घेऊन? यावर अविराज म्हणाला, मला प्राचीसोबत एकांतात बोलायचे आहे. तो प्राचीला घेऊन घरातून बाहेर पडला. तसे त्याच्या पाठोपाठ कविता व योगेशही चालू लागले. अविराज म्हणाला, आम्हाला दोघांना बोलू द्या.
त्यावेळी प्राची म्हणाली, तुम्ही थांबा इथे, मी काय ते एकदाचा विषय क्लिअरच करते आणि मी लगेच परत येते. कविता व योगेश तेथे बाजूलाच थांबले असताना त्याचा मित्र अरविंद लोंढे हा मोटरसायकलवर तेथे आला. त्यावेळी योगेश, अरविंद, कविता हे तिघेही प्राची व अविराज हे कोठे चाललेले आहे ते पाहू लागले. प्राची व अविराज हे श्रीरामनगर कमानीतून बाहेर पडून चाकण आंबेठाण रोडला लागून उजवीकडे वळल्याने ते नजरेच्या आड झाले. त्यामुळे ते तिघेही त्या दोघांना पाहण्यासाठी रोडवर आले, परंतु तोपर्यंत ते दोघेही दिसेनासे झाले. त्या दोघांना शोधण्यासाठी अरविंद लोंढे हा मोटरसायकलवर चाकण आंबेठाण रोडवर गेला. त्यावेळी चाकण आंबेठाण रस्त्याला लागून असलेल्या क्रिकेट मैदानाजवळ प्राची व अविराज यांचे जोरजोरात भांडणे चालू असल्याचे त्याला दिसले. अविराज हा तिला माझ्याशी लग्न कर असे धमकावत होता, परंतु प्राचीने सांगितले की माझ्या घरच्यांनी तुझ्याशी लग्न करण्यास विरोध दर्शवला आहे, त्यामुळे तू माझा नाद सोडून दे. परंतु अविराज हा प्राचीच्या नकाराला चिडला. त्याने सोबत आणलेल्या चाकूने तिच्या गळ्यावर, मानेवर, पाठीवर, पोटावर, पायावर, हातावर सपासप 7 ते 8 वार केले. अचानक झालेल्या हल्ल्यामध्ये प्राची ही जागीच जमिनीवर कोसळली. तिला काही समजण्याच्या आतच ती रक्तभांबळ झाली होती. प्राची ही जमिनीवर कोसळताच तिच्या हातातील मोबाईल अविराजने काढून घेतला आणि आपल्या दुचाकीला किक मारून तिथून पळून गेला. अविराज हा क्रिकेट मैदानाच्या बाजूला असलेल्या लाईटच्या उजेडात बाहेर पडताना कविता आणि योगेश शिंदे यांनी पाहिले. त्यावेळी तेथे बऱ्याच प्रमाणात पाहणाऱ्यांची गर्दी जमली होती. या घटनेची माहिती तेथील नागरिकांनी Mahalunge MIDC police station Chakan येथे फोन करून कळविले असता महाळुंगे पोलीस स्टेशनचे पोलीस पथक हे घटनास्थळी दाखल झाले. प्राचीला रुग्णवाहिकेतून MYCM रुग्णालय पिंपरी येथे नेण्यात आले. त्यावेळी महाळुंगे पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली असता प्राची हिचा खून कोणी केला याची प्रत्यक्ष साक्षीदाराकडून माहिती घेतली. प्राचीची मैत्रीण कविता हिची रीतसर फिर्याद नोंदवून घेतल्यानंतर खून कोणी केला असावा असे विचारले तेव्हा अविराज खरात याची माहिती समजल्याने पोलिसांनी 2 टीम तयार केल्या. अविराज खरात हा दुचाकीवरून तेथे आला होता. या परिसरातील सर्व CCTV footage check करण्यात आले. तसेच अविराज खरात हा बहे तालुका वाळवा जिल्हा सांगली या भागात राहत असल्याने पोलिसांचे एक पथक तिकडेही रवाना करण्यात आले.
अविराज हा प्राचीचा मोबाईल घेऊन गेल्याने मोबाईलचे तांत्रिक विश्लेषण केले असता तो पुणे बेंगळुरू महामार्गावरील सातारा कराड परिसरात तो दुचाकीवरून जात असताना त्याला तपास पथकाने घेरण्याचा प्रयत्न केला, पण त्याने आपली दुचाकी सुसाट वेगाने चालवली. 10-15 किलोमीटर अंतर त्याचा पाठलाग केला असता त्याला पकडून पिंपरी मुख्यालयात आणले. त्याने गुन्ह्यात वापरलेला चाकू, दुचाकी, मोटरसायकल व त्याच्याकडे असलेले 2 मोबाईल व प्राचीचा एक मोबाईल असे तीनही मोबाईल पोलिसांनी जप्त केले. पोलिसांनी त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने सांगितले की, माझे व प्राचीचे काही वर्षापासून प्रेमसंबंध होते. मी तिला लग्नासाठी मागणी घातली असता तिने व तिच्या घरच्या मंडळींनी त्याला विरोध दर्शवला. तसेच ती तिच्या कंपनीतील काम करणाऱ्या कोल्हापूर येथील पाटील आडनावाच्या तरुणासोबत फिरत असल्यामुळे मला तिचा खूप राग आला. ती माझी झाली नाही तर तिला मी कोणाचीही होऊ देणार नाही असा मनात विचार आला आणि मी तिला संपवले. त्याने दिलेली ही माहिती कविता पवारने दिलेल्या फिर्यादीनुसार महाळुंगे MIDC police स्टेशनमध्ये विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून अविराज खरात याला अटक करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.